नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण उस्मानाबाद जिल्ह्यातील मुलीच्या संदर्भात सविस्तर माहिती देणार आहे. त्र्याण्णवचा मुलीचा जन्म आहे. तीस लाखाचे मुलीचे पॅकेज आहे. मुलीचं शि शिक्षण पुण्यामधील नामवंत कॉलेज सी ओ ई पीमध्ये तिचं बीटेक झालेलं आहे आणि ती सध्या पुण्यात नोकरीला आहे. तिला तीस लाखाचं पॅकेज आहे. मुलगी सुंदर आहे. मुलीचे वडील लेक्चरर आहे आणि सर्व फॅमिली त्यांची उच्च शिक्षित आहे. तर त्यांची जी अपेक्षा आहे, मुलगा हा I A S अधिकारी, I P S अधिकारी किंवा एम एस असावा किंवा मोठा उद्योजक असावा, असं वेल सेटल, आर्थिक स्थितीने सधन, दिसायला मुलगा हँडसम आणि पुणा, मुंबई, बँगलोर किंवा परदेशात राहणारा असा अनुरूप जोडीदार त्यांना अपेक्षित आहे. बाकी त्यांची सर्व प म्हणजे आर्थिक स्थिती वेल सेटल असल्यामुळं अगदी थाटा जसं पाहिजे, जिथं पाहिजे तिथं लग्न करून देण्यासारखे ते आहे. मुलगी सध्या मुलगी, मुलीचे वडील, फॅमिली त्यांची पुण्यामध्ये राहते. लातूर जिल्ह्यातील मुलीचे मामा आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील मुलीचे आईवडील आहे आणि सध्या ते पुण्यामध्ये स्थायिक आहे. त्र्याण्णवचा जन्म, पाच फूट चार इंच उंची, रंग गोरा, तीस लाखाचं पॅकेज, पुण्यात नोकरी, असं स्थळ ज्यांना पाहिजे त्यांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, छत्रपती संभाजीनगर येथे संपर्क करावा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला माहिती देत असतो. ही माहिती अगदी मोफत यूट्यूब चॅनलद्वारे असते. जर अशाच प्रकारे सुंदर इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींची माहिती पाहिजे असेल तर पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या माध्यमातून आम्ही तुम्हाला नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती देऊन अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न करत आहे. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि या स्थळाच्या संदर्भात ज्यांना प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी त्यांचा फोटो बायोडाटा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर शेअर करावा. तुमचा फोटो बायोडाटा आल्यानंतर मुलीचा फोटो बायोडाटा तसेच मुलीच्या वडिलाचा नंबर, सगळी माहिती तुम्हाला निशुल्क कुठल्याही प्रकारची फी न घेता आम्ही पाठवू. ही अगदी मोफत सेवा आहे. तसेच दर रविवारी आमचा मेळावा पण असतो, तर कधी छोटा तर कधी मोठा. तर येत्या रविवारी मोठा मेळावा आहे, राज्यस्तरीय असा मेळावा आहे डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी मुलामुलींचा. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी Maratha park hotel, Shangri-La complex शेजारी, छत्रपती संभाजीनगरला यावे. तिथं हा मेळावा आहे सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत. जास्तीत जास्त मुलामुलींनी येऊन योग्य जोडीदार निवडावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, मित्रमंडळी शेअर करून, नातेवाईकांपर्यंत शेअर करून जास्तीत जास्त मुलामुलींची या माध्यमातून लग्न जमावे हा उद्देश आपला आहे आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करावे ही आमची अपेक्षा आहे. तर लवकरात लवकर हा व्हिडिओ जास्त मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. मुलीच्या योग्यतेप्रमाणे कोणाचं नातेवाईकाचं स्थळ असेल तर आमच्याशी संपर्क करा, निश्चित तुमचं समाधान होईल.